नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला. परंतु आता राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा लागलेली आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची. आणि मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. याचबरोबर निधीसुद्धा वितरित झालेला आहे. परंतु मित्रांनो, आता राज्यातील शेतकरी बांधवांना एकच प्रतीक्षा आहे, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला आमच्या खात्यामध्ये येणार, यासाठी शेतकऱ्यांना काय करायचं आहे. चौथा हप्ता येण्यासाठी म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता येण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना काय करायचं आहे, तीन महत्त्वाची नवीन कामे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहेत. ती स ती शेतकऱ्यांना पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ती तीन कामे जर शेतकऱ्यांनी पूर्ण नाही केली तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार नाहीत. आणि ज्या शेतकऱ्यांनी पूर्ण केलेली आहेत ऑलरेडी किंवा चेक केलं आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं बाकी आहे त्या शेतकऱ्यांना अत्यंत ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनाला क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरता राज्यातील नव्वद लाख शेतकरी पात्र आहेत. परंतु राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांना तीन महत्त्वाची कामं करायची आहेत. ती तीन कामं जर तुम्ही ऑलरेडी केलेली असतील तर ती तुम्हाला परत करायची गरज नाही. परंतु ते तुम्हाला जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला ते सॉल्व्ह करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर पी एम किसान योजनेच्या पोर्टलवर जाऊन भेट देणे, त्या ठिकाणी तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. आता इलिजिबिलिटी स्टेटस चेक करण्यासाठी तुमचा आधार नंबर लागतो आहे, याचबरोबर तुमचा व्हेरीफाईड मोबाईल नंबर लागतो आहे. त्या ठिकाणी देऊन तुमचा ओ टी पी किंवा कॅप्चा कोड भरून किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुमचं तुमचं पी एम किसानचं स्टेटस काढणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पी एम किसान योजनेचं स्टेटस काढल्यानंतर तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस त्या ठिकाणी चेक करायचं आहे. आणि त्या ठिकाणी तीन तुम्हाला कॉलम दिसणार आहेत. त्याच्यामध्ये लँड रेकॉर्डचा पहिला कॉलम आहे, दुसरा कॉलम आहे आधार सीडिंगचा आणि तिसरा कॉलम आहे ई के वाय सीचा. म्हणजे पहिला कॉलम मी तुम्हाला सांगणार आहे, भरपूर शेतकऱ्यांना पहिलाच कॉलम समजत नाहीत. त्यामध्ये लँड सीडिंग म्हणजे तुमच्या नावावर जमीन आहे किंवा नाही. आता भरपूर शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असूनसुद्धा लँड लँड सीडिंगचा प्रॉब्लेम नो दाखवत आहे, कारण की त्यांच्या आधारवर नाव वेगळं, सातबाऱ्यावर वेगळं आणि पासबुकवर वेगळं अशा पद्धतीने दाखवत आहे. आणि हा जर प्रॉब्लेम शेतकऱ्यांना सॉल्व्ह करायचा आहे तर लवकरात लवकर तहसील कार्यालयामध्ये भेट द्यायची आहे किंवा तलाट्यांना भेट द्यायची आहे किंवा तुमचं जे काही जवळचं सी एस सी सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी किंवा तुमच्या जवळच्या तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी भेट द्यायची आहे. तिथं जर तुम्ही गेलात तर तुमचं लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम जिथं नो आहे ते तुमचा येस दा करून देण्यात येईल. त्या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर ते तुमचं जर नो असेल तरच भेट द्या, येस असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तारीखसुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, आता दुसरा मुद्दा तुमचा आधार सीडिंगचा. मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांचा आता एकच प्रॉब्लेम आहे. काही शेतकऱ्यांचा याच्या अगोदर आधारला खातं लिंक होतं, परंतु काही बँकेच्या तांत्रिक अडचणीमुळे ते आधारला लिंक खातं असलेलं तुमचं कोणतंही खातं असू द्या ते अनलिंक होत आहे. भरपूर शेतकऱ्यांचे असेच प्रश्न आहेत. मग त्यांना त्यांचा जर असेल तर लवकरात लवकर त्यांनी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येण्यापूर्वी त्यांनी हे त्यांच्या आधारला खातं लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर केलं नाही तर तुम्हाला ते हप्ता येणारा येणार नाही. त्यामुळे आणि ते जर तुम्हाला जमत असेल तर लवकर जमत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं एन पी सी आयला चोवीस तासाच्या आत लिंक होतं. त्यामुळे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं तुमचं उघडून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं ई के वाय सी. तुम्ही जर अद्यापपर्यंत पी एम किसान यो योजनेची ई के वाय सी जर केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. P M Kisan E K Y P M किसानची ई के वाय सी जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन करू करू शकता. आणि तुम्हाला जर समजत असेल तर मोबाईलवर सुद्धा तुम्ही तुमच्या आधार ओ टी पीद्वारे तुम्ही तुमची के वाय सी करू शकता. तर मित्रांनो, हे सर्व तीन मुद्दे होते आणि या तीन मुद्द्यामध्ये जवळपास तुमची ई के वाय सी पहिला मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही जर ई के वाय सी जर केलेली नसेल तर ई के वाय सी करून घेणे अत्यंत बंधनकारक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे तुमचा लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम, ते सुद्धा सॉल्व्ह करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आधार सीडिंग, तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही, ते तीन मुद्दे करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, अखेर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीखसुद्धा राज्य सरकार जवळ आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अद्यापर्यंत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु लवकरात लवकर आता तारीख जाहीर करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि एकूण जवळपास एक हजार आठशे कोटी रुपये अठराशे कोटी रुपयेच्या अठराशे कोटी रुपये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता वितरित करण्याकरिता मान्यता देऊन राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.